लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. महाराष्ट्रातील कोट्यावधी महिलांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारच्या लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता आजपासून खात्यामध्ये जमा होतोय. महिन्याचा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे अकाउंटमध्ये जमा झाले आहे. त्यामुळे महिलांची मोठ्या प्रमाणावर बँकेत गर्दी होत आहे. आता लाडक्या बहिणीला कोणत्याही क्षणी मेसेज येणार. बहिणींसाठी खुशखबर, आज 12 जिल्ह्यात आणि फक्त 12 बँकांमध्ये सर्वात आधी वाटप होणार आहे पैसे. सगळ्यात बँकेत पैसे येणार नाहीत. पोस्ट खात्याचा देखील मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. तर काही महिलांचं बँक खातं डायरेक्ट बंद करण्याचे आदेश दिलेले आहेत. जर या बँकेत खातं असेल तर अजिबात पैसे येणार नाहीत, खाते होणार बंद. राज्य शासनाकडून 12 जिल्हे आणि 12 बँकेची यादी आलेली आहेत. हे पैसे या 12 जिल्ह्यातील तसेच या 12 बँकेमध्ये जमा केले जाणार आहेत. या 12 जिल्ह्यातील महिलांचे जर या 12 बँकेमध्ये खाते असेल तरच तुम्हाला पैसे येतील. तसेच तुम्ही जर इतर जिल्ह्यातून असाल किंवा तुमचे खाते या 12 बँका सोडून असेल तर तुम्हाला लेट पैसे या ठिकाणी जमा होतील. परंतु या 12 जिल्ह्यातील 12 बँकांमध्ये खाते असणाऱ्या महिलांना पैसे 100% जमा होणार आहेत. हे 12 जिल्हे आणि या 12 बँका कोणत्या आहेत याविषयी सविस्तर माहिती आज आपण या ठिकाणी घेणार आहोत. तुम्ही जर या 12 जिल्ह्यातील या 12 बँकेत जर तुमचे खाते असेल तर 100% तुम्हाला 1500 रुपये जमा होतील. तर अशा काही बँका आहेत की ज्यामध्ये अजिबात पैसे जमा होणार नाहीत. पोस्ट ऑफिसमध्ये देखील काही जिल्ह्यामध्ये महिलांची गर्दी झालेली आहे, कारण की आता महिलांचे बँक खाते बंद करायला सुरुवात झालेली आहेत. वरून आदेश आलेले आहेत, 12 बँका 12 जिल्ह्यातच पैसे येणार. आज कोणते 12 जिल्हे आणि कोणत्या 12 बँका आहेत की जिथे पैसे येणार आहेत आणि कोणत्या अशा बँका आहेत की जिथे खाते डायरेक्ट बंद होणार आहेत याविषयी आपण माहिती घेणार आहोत. एप्रिलच्या हप्त्यासाठी कसून पडताळणी सुरू होती, पण आता 10व्या हप्त्याची पडताळणी थांबवण्यात आलेली आहे. आता सर्व बहिणींना पैसे देण्याचा निर्णय झालेला आहे. बहिणींसाठी गोड बातमी आलेली आहे. आता कोणत्याही बहिणींची कपात होणार नाही, सगळ्या बहिणींना मेसेज येणार. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असेही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. लाडक्या बहिणींना आज बँकेचा मेसेज येणार. लाडक्या बहिणींना वाटलं की यावेळेस 2100 रुपये येतील, याविषयी देखील फडणवीस साहेबांनी सांगितले. 2100 रुपये देखील आम्ही देणार आहोत. सध्या सरकारी तिजोरीमध्ये पैसे नाहीत, पुढच्या महिन्यात देण्याचा प्रयत्न करू असेही ते म्हणाले. आज सकाळी सर्व अधिकाऱ्यांना बहिणींचे 3 लाडके भाऊ यांनी आदेश देऊन टाकले आहेत. आज 100% 12 जिल्ह्यात आणि 12 बँकेत जर तुमचं खातं असेल तर पैसे येणार आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2 कोटी 52 लाख महिलांना DBT मार्फत 3000 रुपये वितरित करण्याचं काम सुरू होतं आहे. आता ही संख्या मोठी असणार आहे, त्यामुळे सर्वच महिलांच्या बँक खात्यावर एकाच दिवसामध्ये पैसे जमा होणं शक्य नाही. त्यामुळे सर्व जिल्ह्यातील महिलांना पैसे जमा होणार नाही, त्यामुळे टप्प्याटप्प्याने हे पैसे जमा केले जातील. तर काही बँक खात्यामध्ये अजिबात पैसे येणार नाहीत. तर या महिलांना सुरुवातीला प्राधान्य देता येणार आहे. सुरुवातीला कोणते 12 जिल्हे आहेत आणि कोणत्या 12 बँक आहेत आपण सविस्तरपणे जाणून घेऊया आणि कोणत्या बँकेत खाते असल्यावर अजिबात पैसे येणार नाही याची माहिती तुम्ही लक्षपूर्वक ऐकून घ्या. कारण की जर तुमचं खातं या 12 बँकेत असेल तर आज 100% तुम्हाला 3000 किंवा 1500 रुपये जमा झाल्याचा SMS 100% येणार आहे. तर सुरुवातीला आपण 12 जिल्हे कोणते आहेत याबाबत माहिती घेऊया. महाराष्ट्रात एकूण 6 प्रशासकीय विभाग आहेत. पुणे, नाशिक, नागपूर, कोकण, छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती. प्रत्येक विभागातून 2 जिल्ह्याची निवड करण्यात आली आहे, जिथे आज हप्ता जमा होत आहे. पुणे विभागातून सांगली आणि सोलापूर, बारामती कोकण विभागातून रायगड आणि सिंधुदुर्ग, नागपूर विभागातून भंडारा आणि गोंदिया, नाशिक विभागातून नाशिक आणि धुळे, अमरावती विभागातून अकोला आणि यवतमाळ आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये आज 3000 रुपये जमा होत आहे किंवा 1500 रुपये जमा होऊ शकता. अशा प्रकारे हे 12 जिल्हे आहेत. प्रत्येक म्हणजे जवळपास 6 विभागातील 12 जिल्ह्यांची नावे तुम्हाला सांगितली. तर यांचे पैसे जे आहेत ते हे 12 बँकामध्ये जमा होणार आहेत. आता पहा, विशेष करून बँकेची यादी तुम्हाला लक्षपूर्वक समजून घ्यावी लागेल. कोणत्या 12 बँका आहेत मुख्य बँकेचे जिथे सर्वात आधी पैसे येतील आणि कोणत्या 4-5 बँका अशा आहेत की ज्यांचे खातेच बंद करण्यात आले, खाते सील करण्यात आले आहे, याविषयी क्लिअर कट माहिती तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुमचं जिल्ह्याचं नाव आले असेल तर नक्की कमेंट करा. आता पहा, स्टेट बँक ऑफ इंडिया बघा, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये याच्यामध्ये सर्वात आधी जे सरकारच्या ज्या शासनाच्या योजना असतात सर्वात आधी पैसे या बँकेमध्ये जमा होतात. त्यानंतर दुसरी जी बँक आहे ती बँक आहे bank of Baroda. Bank of बडोदामध्ये देखील सर्वात जलद पैसे देण्याचा विक्रम आहे. पुढील बँक आहे Punjab national bank. Punjab national बँकमध्ये सुद्धा तुमचं खातं असेल तर नक्की कमेंट करा. त्यानंतर ICICI बँकमध्ये सुद्धा झटपट पैसे येतात. त्यानंतर युनियन बँक, नंतर Canara bank, centralise bank, RBIच्या नुसार 12 नॅशनल बँक आहेत.
बँक ऑफ महाराष्ट्र, कोणत्याही राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या योजनेचे पैसे सर्वात आधी येतात. सेंट्रल बँक ऑफ इंडिया, त्यानंतर इंडियन ओव्हरसीज इंडियन बँक आहे. इंडियन बँकमध्ये तुमचं खातं असेल तर तुम्हाला जलद पैसे येतील. त्यानंतर युको बँक आहे आणि पंजाब अँड सिंध बँक आहे. तर या 12 नॅशनलाइज बँक आहेत. यामध्ये भारत सरकारची भागीदारी असून जास्त लवकर पैसे येतात. पुढचं एक खातं आहे पोस्ट बँक. पोस्ट बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला या 12 बँकाच्या आधी सर्वात आधी पैसे येतात. पण पोस्टात सर्वात आधी पैसे येतात, पण पोस्ट खात्याचा एक प्रॉब्लेम असतो की पोस्ट खात्यामध्ये मेसेज लवकर येत नाही. तर त्यासाठी तुम्ही पोस्ट खात्याचा जो मिस कॉल नंबर आहे, आता तुमचं पोस्टाचं खातं पुस्तक आहे किंवा त्याच्यामध्ये एक मोबाईल नंबर लिहिलेला असेल, IPPचा कार्ड असेल, तर त्यामध्ये मिस कॉल नंबर दिलेला आहे. तर त्या नंबरला कॉल करून तुम्ही तुमचा बॅलन्स किती आहे तो चेक करू शकता. कारण बऱ्याच वेळा पोस्टाचे जो मेसेज आहे तो यायला लेट होत असतो. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद.